नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. एमआयएमचे आमदार ॲडव्होकेट वारिस पठाण यांना हे अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्याचा प्रस्ताव विधानसभेनं थोड्याच वेळापूर्वी मंजूर केला. भारत माता की जय असं म्हणायला नकार देणाऱ्या एमआयएमच्या आमदारांचं निलंबन करा अशा दोन्ही बाजूंच्या सदस्यांच्या जोरदार आग्रहामुळे विधानसभेत प्रचंड गदारोळ होऊन सभागृहाचं कामकाज वारंवार तहकूब झालं होतं. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या आभार प्रदर्शन ठरावावर चर्चा सुरू असताना हा प्रकार घडला. आदिवासी विभागातल्या शाळांमध्ये पुरवली जाणारी चिक्की निकृष्ट नसल्याचं प्रयोगशाळेच्या अहवालात म्हटलं असल्याचं महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज विधानसभेत सांगितलं. यासंदर्भात निवाडा न्यायालयात होईल असंही त्यांनी नमूद केलं. विरोधी पक्षनेत्यांना तालिकाध्यक्ष बोलायला संधी देत नाहीत अशी तक्रार वजा खंत याच दरम्यान विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. त्यावर विरोधी पक्षनेत्याला बोलायला संधी दिली पाहिजे, तसंच सदस्यांनीही सभागृह शांततेनं चालवायला सहकार्य केलं पाहिजे असे निर्देश अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी यासंदर्भात दिले. मुंबईत लोकसंख्येच्या तुलनेत 1 लाख शौचालयांची कमतरता असल्यानं ती उभारण्यासाठी डिसेंबर 2017पर्यंत कालबद्ध कार्यक्रम आखला जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. महिलांसाठी येत्या 3 वर्षात 50,000 शौचालयं बांधण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आल्याचं ते यावेळी म्हणाले. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरलं असून सामान्य नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली गेली नाहीत अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी केली आहे. विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरील चर्चेत ते बोलत होते. भाजपाच्या शोभाताई फडणवीस यांनी राज्यपालांच्या अभिभाषणातून जनतेची इच्छापूर्ती प्रतिबिंबित झाल्याचं म्हटलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या विविध कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याप्रकरणी मुंबई महानगरपालिका बरखास्त करा अशी मागणी करत विरोधकांनी आज विधानपरिषदेत घोषणाबाजी केली. काही कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं मान्य करत प्रत्येक तक्रारीची चौकशी झाली असून काही प्रकरणांची चौकशी अंतिम टप्प्यात असल्याचं नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी सांगितलं. दरम्यान ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये आर्थिक गैरव्यवहार झाला आहे त्याची चौकशी करून दोषींवर कायद्यानुसार कारवाई केली जाईल अशी ग्वाही कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी विधानपरिषदेत दिली. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला रिझर्व्ह बँकेनं परवाना मंजूर केल्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज निवेदनाद्वारे सांगितलं.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत आधार विधेयक मांडलं. सरकारी निधी योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचलाच पाहिजे हे या विधेयकाचं मुख्य उद्दिष्ट असून या विधेयकामुळे न्याय्य अनुदान उपलब्ध होईल असं जेटली यांनी हे विधेयक मांडताना स्पष्ट केलं. सध्या या विधेयकावर राज्यसभेत चर्चा सुरू आहे. तृणमूल काँग्रेसचे काही खासदार कथितरित्या लाच घेतानाच्या स्टिंग ऑपरेशन प्रकरणाचे पडसाद आज संसदेत उमटले. लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी हे प्रकरण नैतिक आचरण समितीकडे सोपवलं आहे. दरम्यान संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा आज समाप्त होत आहे. या टप्प्यात झालेल्या कामकाजाबाबत सरकारनं समाधान व्यक्त केलं आहे. राज्यसभेच्या यावर्षी निवृत्त झालेल्या तसंच निवृत्त होणाऱ्या 97 खासदारांचा निरोप समारंभ आज झाला. कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. माजी राष्ट्रपती दिवंगत APJ Abdul Kalam यांच्याप्रमाणेच निवृत्त संसदीय समित्यांच्या बैठकीला नियमितपणे उपस्थित न राहिल्याबद्दल भाजपानं आपल्या 12 सदस्यांना या समित्यांवरून काढून टाकलं आहे. जागतिक जलदिनाचं औचित्य साधून राज्यात आजपासून 22 मार्चपर्यंत जलजागृती सप्ताह साजरा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंत्रालयाच्या प्रांगणात या अभियानाला सुरुवात झाली. यंदा पाण्याचं दुर्भिक्ष लक्षात घेता कोरडी होळी साजरी करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. उपलब्ध जलसाठा तसंच काही भागातली पाण्याची टंचाई लक्षात घेता जलतरण तलाव बंद ठेवण्याची तसंच पाण्याचा अपव्यय टाळण्याची सूचना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. नागपूरमध्ये फुटाळा तलाव इथं भारतीय जलसंधारण संस्था आणि विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांनी संयुक्तपणे एका कार्यक्रमाचं आयोजन केलं. वर्धा जिल्ह्यातही जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते जलजागृती अभियानाची सुरुवात झाली. सोलापूर जिल्ह्यात जलजागृती सप्ताहाचं उद्घाटन जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांनी केलं. सांगली इथं जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी जलजागृती सप्ताहाचं उद्घाटन केलं. यावेळी निघालेल्या जलदिंडीत पाण्याचं महत्त्व लोकांना पटवून देत त्याचा वापर काटकसरीनं करण्याचं आवाहन करण्यात आलं. औरंगाबाद इथं जिल्ह्यातल्या 5 नद्यांच्या जलपूजनानं जलसप्ताहाला सुरुवात झाली. लातूरमध्ये जिल्ह्यातून वाहणाऱ्या 7 नद्यांतल्या पाण्याच्या कलशाच्या पूजनानं जलसप्ताह सुरू झाला. चंद्रपूरमध्येही दाताळा पुलाजवळ इरई नदीच्या काठी जलपूजनानं जलसप्ताहाला सुरुवात झाली. पुण्यातही यानिमित्त आज जलजागृती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. उस्मानाबाद इथंही गोदावरीच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या 10 जिल्ह्यातील जलजागृती सप्ताहाचं उद्घाटन उस्मानाबादचे जिल्हाधिकारी डॉ. प्रशांत नारनवरे यांच्या हस्ते आज झालं. पाणी बचत हा सवयीचा भाग व्हावा असं सांगत अहमदनगरचे जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी या सप्ताहाचं उद्घाटन केलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.